ऐका तरी अहो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अहो माझा ऐका बघा या डांबरच नाही म्हणजे काय होणार
झालं त्यांचं. एक ट्रॅक्टर आला, एक ट्रॅक्टर आल्याबरोबर जवळजवळ मला वाटतं इथनं 10 फूट सगळीकडे निघली. हो, त्या पुढच्या साईड.
आता तुम्ही?
कामाचा पण दर्जा बरोबर नाही हो.
वाटतंय तुम्हाला हे रस्ता चांगला झालाय?
हो 100%.
एक मिनिट थांबा, एकच मिनिट. हा नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तिथलं काढू का? इथं ब्रेक मारला. एक एक मिनिट ऐका तरी माझं.
हे काय जरी असू दे नाही, काय एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट थांबा की.
मी ऐका ऐका 2 मिनिट. अहो माझं ऐका तरी. अहो आम्ही त्याचा रिपील करणार आहे.
थांबा, एक मिनिट थांबा, काय एक मिनिट थांबा ना.
ऐका माझं 2 मिनिट बघा, जिथं ब्रेक मारलाय.
बरं, एक मिनिट, एक मिनिट. ब्रेक नाही, ह्याच्या खाली मला का नाही डांबर मला.
एक मिनिट एक मिनिट, मी याचं उत्तर देतो, याचं उत्तर देतो.
हा हा
हे ज्यावेळी ब्रेक मारला त्यावेळी ह्या थ्रेड असती, ही थ्रेड थ्रेड खाली उतरते.
हा हा ब्रेक, हा
ऐक अहो ऐका माझ्याकडं त्याचा मी फोटो जे रेकॉर्ड मारलेला फोटो दाखवतो.
नाही, ब्रेक नको मला, ह्याच्या खाली डांबर कुठं आहे मला दाखवा.
ऐका हो, अहो मी ते सांगायला लागलो तुम्हाला मी दादा, ज्यावेळी आम्ही टॅकोट मारतो, ह्याच्या ज्यावेळी ब्रेक मारला की खाली ज्यावेळी हे वरची खडी असती ती खाली गेली की ह्या तिची थ्रेड असती, ही थ्रेड ही खाली ज्यावेळी उतरती त्यावेळी ही धूळ आणि हे दोन्ही एकत्र येते.
बरं सांगा. हा हम्म हा हम्म
हे परत काढ ऐका, अहो माझा ऐका तरी, मी डांबर दाखवतो ना तुम्हाला.
मला ह्याच्यात डांबर फक्त दाखवा. हा मोबाईलवर नको, ह्याच्यात दाखवा.
मी अहो तेच दाखवायला मी ज्या बघा काम जे करले बघा, इथं काढला, कुठेही तुम्ही काढा, आता काढला तुम्हाला आता दिसणार नाहीये.
मी हा मग तिथं तिकडले काढूया, इकडले काढूया. थांबा थांबा, दिसणार नाही म्हणजे अदृश्य, अदृश्य आहे का ते?
हा नाही दिसू शकत. कसं असतं माहिती आहे का? ऐका तरी, कसं असतं माहिती आहे?
अदृश्य आहे का? एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐका तरी अहो, अहो माझा ऐका बघा या एक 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 मिनिट, अहो ऐका, मी हे हायचं घेऊन जायचं, हायचं का कंपनी ह्याच्यामध्ये जायचं.
सगळं मान्य आहे, तुम्ही फोन लावा, तुम्ही अधिकाऱ्यांनी फोन लावा. हा बरं, घेऊन कुठं? हा
आता मी जातो ना टेस्टिंग लाबीमध्ये आणि घेऊन ऐका माझं, हे डोळ्यासमोर दिसत नसतं, लाबीमध्ये घेऊन जायचं.
आपलं डोळ्यासमोर दिसतंय ना हे. आता 4 दिवस हे बघा, एक सांगतो, महिनाभर रस्ता ऐका, महिनाभर हे रस्ता टिकणार नाही, परत कामाला येणार, परत तुम्ही पैसे लावणार, परत असं सारखं सारखं
याला जर बघा, याला जर डांबर जर नसलं म्हटलं ना, हा याचा डबल काम करतोय. कोण म्हणतं 100% लावणारच नाही आहे याला. 5 वर्षे का याला पिलेलीच, अहो 5 वर्षाची काय निघू शकत नसतंय तसं.
एका वाव 8 दिवसात निघालं. फोन लावा, फोन लावून द्या त्या अधिकाऱ्याने, फोन लावून द्या.
देतो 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 देतो, काय अडचण नाही.
इथं बोलून घ्या जरा, दे, मी बोलतो इथे.
हे घेणार घेणार घ्या लावतो बाबा, काय अडचण नाही. बोल. पण हे असं ह्याला काही डांबर दादा दिसत नाही मला मान्य.
का दिसत नाही? दिसायला पाहिजे ना.
हे बघ मी त्यांनी दादा बघ त्यांनी बघा याला करू शकत नाही डांबर.
तुम्ही डांबरा वापरच कमी केला म्हणजे त्यामुळे चिकटले ना खाली, आणि खाली तुम्ही उकरलेलं पण नाही, जरा उकरून तुम्ही घाला पाहिजे होतं.
ऐका माझं, ऐका नाही, याला काही टॅकोट आहे त्यामुळं याला उकरायला परवानगी नाही.
त्या नव्हे, याला टचअप केलं, टचअप केलं याला.
हा याला टचअप चालतच नाही आहे.
मग तसं मला हे द्या, वर्क ऑर्डर द्या, बघितलं द्या, वर्क ऑर्डर द्या, वर्क ऑर्डर द्या.
देतो की वर्क ऑर्डर, वर्क ऑर्डर पण देतो, काय अडचण नाही दादा, देणार देणार 100% देणार, 100%.
त्यात तुमचे लिहिलं असेल ना त्यात कसा कसा रस्ता करायचा. मी बोलतो इकडे.
एक मिनिट एक मिनिट, त्यांच्यावर देतो, अक्षयकडे बोल.
हॅलो, हा नमस्कार. काय झालं इथं डांबराचा वापर कमी केला आणि खाली टचअप केलं मारलेलं नाही.
नाही नाही दादा, तसं आम्ही कधी करत नाही.
हा कधी मारणार परत रस्ता उकरून? नाही नाही, मी काय म्हणतोय, त्याच्या खाली तुम्ही टचअप मारायला पाहिजे का नको? रस्ता प्लेनवर रस्ता राहणार कसा? आताच निकळून पडलाय रस्ता. कधी मारणार कॅश? आता रस्ता हिने केलाय,
एक मिनिट, मी सांगतो.
रस्ता केलाय आपल्या आकुर्डे गावात चौकात, मेन चौकात, मंदिरापाशी.
अकोडा गावात चौकात चौकात.
हा, मंदिराजवळ. कधी मारणार? रस्ता केलाय ना. अहो, आकुर्डे गावात मंदिरापाशी मेन चौकात. नाही, तुम्ही बोला माझ्याबरोबर. तुम्ही म्हणताय रस्ता आता ऑलरेडी केलाय, तरी पण म्हणताय तुम्ही त्या टेकड आम्ही मारणार आहे त्याच्यावर.
नाही नाही मी सांगतो, मी बाहेर जातो.
हा हा,
एक मिनिट, मी बोलतो त्याला, मग तुम्हाला मग देतो 2 मिनिट.
काय ते?
तुमच्याकडे देतो बोलायला. मी
एक मिनिट, एक मिनिट. काय विषय यायला लागला इथं? खाली त्याला कणी प्रेशर मारलेलं नाही काय, त्याच्यामुळे ते रस्ता उकळून निघतोय, उकळून निघतोय.
फोटो दाखवतो माझा इथला इथलं काम या ठिकाणी फोटो दाखवतो.
काय प्लेन रस्ते रस्ता डायरेक्ट रस्ता केलाय आणि आता 2-3 ठिकाणी की रस्ता डायरेक्ट उकललाय. या डांबराचं प्रमाण पण कमी आहे.
शिमीची सिबिल इथलं काढताना उकरलंय.
हा,
याचं काय आलं माहिती आहे काय? तिथं मी माझ्याच कामाला मी केलंय. मी इथलं जेसीबी उकरलंय, ते ट्रॅक्टर ते मी स्वतः उकरलेला इथं, कारण इथं घाण काढायची तुला, कारण ही घाण काढल्याशिवाय मी काम करू शकत नाही ना.
हा, सगळं सगळं टाकलंय ते MPM सगळं टाकलंय त्यांनी. हा, मी काय म्हणतोय, आता त्या काम सुरू नाही, काम पुढे पर्यंत गेले साहेब.
मला पूर्ण गटर टू गटर रस्ता करायचा आणि एकदम चांगल्या पद्धतीने करायचं म्हणून तर मी सगळं करायला लागलो.
हा, मग तुम्ही ह्याच्या खाली डांबराचा वापर जास्त करा ना तुम्ही.
अरे दाद्या, अक्षय दाद्या, डांबराचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही तिथं बसून बोलू नका, तुम्ही इथं येऊन जरा गणित प्रत्यक्ष गणित या रस्त्याची चौकशी करा आणि रस्ता जरा बघा, पाहणी करा जरा, मग त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या की रस्ता कसा करायचा आणि कसा नाही ते. एवढा जनतेचा थांबून हे करता तुम्ही आता ऑफिसमध्ये
नाही नाही, कळ्यात आहे, कळ्यात आहे, कळ्याच्या कामावर आहे ते.
कुठे काय जायचं काय?
तुमच्याच गावात आहे.
हा, मग इथं येऊन जरा कणी रस्ता बघा, मग त्याच्यावर ठरवा तुम्ही रस्ता पुढे करायचा का नाही ते.
जा जाऊ चल
नाही तुम्ही इथं या, मी थांबतो. नाही, मी तिथं थांबतो, तुम्ही या इथं. आता किती वेळ लागणार तुम्हाला याला? नाही तर सगळा रस्ता हे करा, उकरा आणि नवीन रस्ता करा इथं. अरे जनतेचा पैसा आहे, तुम्ही असंच खर्च करणार का? हा हा, काम सुरू आहे, तुम्ही काम सुरू व्हायच्या आधी रस्ता उकरा लागलाय. त्यांनी
या की, कशाला मी हाताला काढतोय की अजून गडी पसरलेलं नाही तिकडे नाही माहिती दिसतं का?
थांबा थांबा थांबा, कुठं वापरले जास्त यात?
हे बघा, हे बघा, अहोय त्याच्यापेक्षा नसते डांबर दादा, 25% डांबर आहे, 25% पेक्षा जास्त आहे टेकोटला.
कुठं आहे हे? काय आहे यात? काय का वापरा ना तुम्ही, शासन देते ना आपल्याला, वापरा तुम्ही जास्त, 50% वापरा तुम्ही.
वापरूया, ठीक आहे, वापर वापर वापर.
तुम्ही कमी वापरायला लागले म्हणून ते निघायला लागले.
नाही नाही नाही, मग हे बघ, हे बघ,
तुमचं गाव आहे म्हणून तुम्ही जास्त वापरा ना, तुम्ही जास्त वापरा, ते तिथे ना वापरा जास्त.
याच्यापेक्षा आणि वापरू, ठीक आहे, वापरतो. तुझं तुझं वापर, वापर, ठीक आहे, वापरू.
मी सांगतो म्हणून नको, तुमचं गाव आहे म्हणून तुम्ही करा. अहो एवढा शासन देते ना आपल्याला, कशाला त्यात कमी वापर करताय?
बघा, जास्त वापरावं त्याने चिकटून राहणार नाही. खडी किती आणि ते डांबर किती.
याला कसं आहे माहिती आहे का, पाहिजे अनेक कंदी मारू, काय अडचण नाही.
हो, आता मारू नको हो तुम्ही सगळ्या पहिल्या मारा.
मी ऐका तरी बघा, हे जसं मारलंय का नाही हे बघा, इथं धूळ आहे, इथं धूळ आहे, ऐका तरी.
किती आहे, किती आहे सांगा, किती आहे सांगा. का हो, मशीन आणा ना तुम्ही, मशीन धुळी काढा.
हा धुळीचा उडवलंय परत आणि पाहिजे आणि मारू पाहिजे, काय अडचण नाही.
हे कमी आहे हो, कमी वापरा. हे किती, यात किती चिकटणार आहे सांगा.
त्याच्यापेक्षा अजून कधी मारू मारा म्हणा मारू, या काय अडचण नाही. ए दारी केला आणि एकदा मारू, चला तुमचं समाधान आहे ना, तुम्हाला समाधान करू.
माझं सांभाळू नको,
हॅलो,
डांबर तुम्ही जास्त मारा हो. आता हे चिकटणार होय.
कोण करतो मी? आणि मारायचं ना मार. ए सुरेश, दारी घे आणि एकदा मार, यांच्या समोर मार. काय तिथं आणि पुढे मारायचं डस्टिंग करून अजून मी पुढे वाढवायचं आहे.
अहो माझं हा,
काय बघा तासभर थांबायचं, मी काय डावकड मारतोय ते बघा. मी असं काय नाही की मी तुम्ही यायला पाहिजे आणि मी मारायला पाहिजे, काही नाही. हे बघ इकडे बघ, हे बघ, म्हणजे डांबर मारत असं नाही. ज्यावेळी आम्ही काम करतो बघा,
हो मी काय म्हणतोय, काय ना सांगतोय का, एवढंच डांबर मारले म्हणून तुमचं काय होतंय, खाली खडी चिकटून राहत नाही.
ठीक आहे, आणि मारू वाढवू वाढू वाढू, ठीक आहे.
आणि तुम्ही मेन म्हणजे तिकडे टचअप केलेलं नाही म्हणून ते
कोण म्हणतात तुम्हाला? मी तिथला फोटो अजून माझ्याकडे मी तेवढ्या ठिकाणी कामाच करतो.
तुम्हाला आणि परत उकरून दाखवू का ते तुम्ही
अहो आता उकरलं तर ते दिसूनच येणार नाही आहे, काय अडचण नाही, बिंदास जावा.
काय?
आपण तर एकदम माझं स्वतः समजून काम करतोय. आता मी याला का नाही, ह्याला टाकून मारित नाही, याला टाकून नाही, याला करायचंच काम आहे, माती आहे हो.
ठीक आहे, हाय का हे कॉन्ट्रॅक्टर काय नाव?
माझं नाही कॉन्ट्रॅक्टर नाही, नाही मी सुपरवायझर आहे,
नाही नाही, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट हे सुपरवायझर आहेत. कॉन्ट्रॅक्टर नाव काय?
नारायण कंस्ट्रक्शन.
नारायण कंस्ट्रक्शन हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. तर हे काम PWD केलेलं आहे.
हाय हाय,
तर या PWDच्या अधिकाऱ्यांना मला एक विनंती आहे की इथं थांबून हे काम करून घ्यायला पाहिजे, कारण हे असे प्रकार घडतात, डांबर कमी असणे, अशा खडी कमी हे असणे, असे प्रकार घडतात.
काम करून जाऊ, कमी नाही, तुम्ही काय काळजी करू नका.
त्यामुळं इथं ह्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की इथं थांबून हे काम चांगल्या प्रकारे व्हावं, कारण हा जनतेचा पैसा आहे. जनतेचा पैसा कुठं वाया जाता कामा नये. हे ज्या कामाला लागलाय त्या कामालाच लागला पाहिजे.